नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की अर्जुनला अंजली बोलत होती की त्याने सुद्धा अंजलीला भेटायला यायचं नाही, पण अर्जुन अंजलीला सांगतो की अंजलीला भेटण्यापासून त्याला कोणीही थांबवू शकत नाही आणि तो रागात तसाच रूममध्ये निघून जातो. चला तर मग आता पुढे पाहूया. सगळेजण गप्पा मारत आता बसलेले होते आणि तेवढ्यातच तिथे शनाया येते. शनायाला आलेलं बघून राधा, तनू आणि अंजली या तिघांनाही राग आलेला होता. या तिघी तोंड वाकडं करतात. अर्जुनसुद्धा त्याच्या रूममधून फ्रेश होऊन बाहेर येतो. तो बघतो तर शनायासुद्धा आलेली होती आणि ती रुद्रच्या बाजूला बसलेली होती. शनायाला बघून अर्जुनच्या डोक्यामध्ये एक आयडिया आलेली होती. तो एक डेव्हिड स्माईल देतो आणि शनायाच्या जवळ जाऊन बोलतो, शनाया बरं झालं तू आलीस आणि किती उशीर झालं मी तुझी वाट बघत होतो, त्यासाठी आपलं नीट बोलणंसुद्धा झालेलं नाही आहे. आता मी तर एकदम फ्री आहे बघ. मी काय म्हणतोय, आता तू फ्री असशील तर तू, मी, रुद्र आणि अमन बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया का? अर्जुनचं बोलणं ऐकून आता शनायाला सुद्धा खूप जास्त आनंद झालेला होता. ती आनंदाने बोलते, हो अर्जुन चालेल ना, माझ्याजवळ तर टाईमच टाईम आहे. आला आपण किती दिवस झाले बाहेर गेलोच नाही आहे, चल जाऊया. या दोघांचे बोलणे ऐकून रुद्रसुद्धा आनंदाने आता बोलू लागतो की ठीक आहे चला आता. हो अर्जुन, आपण क्लबमध्ये जाऊया, अमन बोलतो. या तिघांचं आता बोलणं ऐकून इकडे तनू, राधा आणि अंजली या तिघीही तिघांकडे रागाने बघत होत्या. या तिघांनाही खूप जास्त राग आलेला होता. ओके चालेल, मी तयार होऊन येते, अर्जुन बोलतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. इकडे रुद्र आणि अमन ते दोघेही आणि शनायासुद्धा आता त्यांच्या त्यांच्या रूममध्ये आवरायला जातात. तर अंजली रागाने उठते आणि बोलते, आता यांच्या डोक्यामध्ये क्लबचे भूत आलेले आहे का? आता ते 2 मिनिटातच क्लबचं भूत कसं उतरतं ते बघाच. अंजली रागातच स्वतःच्याच मनाशी बोलते आणि पटकनच तिच्या आता रूममध्ये जाते. ती रूमचा दरवाजा ओपन करू लागते, पण अर्जुनने आतून दरवाजा बंद केलेला होता. तर यामुळे अंजलीला जास्तच राग येतो. अहो दरवाजा खोला, मी लास्टचं तुम्हाला सांगत आहे, प्लीज दरवाजा खोला आणि जर तुम्ही दरवाजा उघडला नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नाही. अंजली बराच वेळ दरवाजावरती हाताने मारत होती आणि अर्जुनला दरवाजा उघडायला सांगत होती, पण अर्जुनचा या गोष्टीवरती काहीही परिणाम होत नव्हता. शेवटी अंजली रागाने तिथून निघून जाते. काही वेळाने अर्जुन तयार होतो आणि खाली हॉलमध्ये येतो. तिकडे रुद्र आणि अमनसुद्धा तयार होऊन हॉलमध्ये आलेले होते. अर्जुनला तर खाली तयार होऊन आलेलं बघून अंजली रागाने अर्जुनकडे बघते आणि बोलते, अहो तुम्ही कुठेही जायचं नाही आहे. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन बोलतो, का मी का कुठे जायचं नाही? एकतर मला तुला भेटायचं असतं ते सुद्धा तुम्हाला भेटू देत नाहीयेस आणि मी आता बाहेर जात आहे तर मला बाहेरसुद्धा जाऊ देत नाही आहेस. आणि हे बघ अंजली, तुला मी भेटायचं नाही का आता रूल तू बनवला आहेस म्हणून मी बाहेर जायचं नाही, हा तर रूल तू बनवला नाही आहेस ना, त्यामुळे आता मी बाहेर जाऊ दे मला. अर्जुन बोलतच बाहेर जाऊ लागतो. अंजली मात्र रागाने आता अर्जुनकडे बघत बोलत असते की तिकडे अर्जुनच्या चेहऱ्यावरती मोठी स्माईल आलेली होती आणि त्याच वेळेला आता ते सगळेजण एकत्र मिळून क्लबमध्ये जाऊ लागतात. तेच तिकडे आता अंजली आपला रूम आपल्या महागात पडलेला आहे आपला रूल असं ते म्हणत असतात. आपण त्यांना त्रास देण्यासाठी हा रूल बनवलेला होता आणि आता हे सगळं आपल्या डोक्यावरून जात आहे. डोंट वरी तनू, मला माहिती आहे यांनी हे सगळं आपल्याला त्रास व्हावा यासाठी केलेलं आहे, पण ते सुद्धा अर्जुन भोसले आहेत ना, मग मी सुद्धा अंजली अर्जुन भोसले आहे, मला सुद्धा काय करायचं आहे ते चांगलंच माहिती आहे. पण अंजली आपण करायचं तरी काय? तनू विचारते. आपण सुद्धा क्लबमध्ये जायचं आणि आपण सुद्धा दाखवायचं की आपण नक्की कोण आहोत ते. पण दीदी ते नक्की कोणत्या क्लबमध्ये गेलेले आहे ते आपल्याला कसं समजणार आहे? राधा प्रश्नार्थक नजरेने अंजलीकडे बघूनच आता बोलत असते. अंजलीसुद्धा काहीतरी विचार करते, बोलते, आपण एक काम करूया, आपण अनुजवळ जाऊया आणि आता अनुला सांगूया की ती रुद्रभाऊजींना कॉल करायला. मग अनुला रुद्रभाऊजी सगळं काही सांगतील ना, मग आपण त्या क्लबमध्ये जाऊया. ओके चालेल, तनू बोलते. तिघीही मिळून अनुच्या रूममध्ये जातात. तिकडे अनु बेडवरती बसून मोबाईलमध्ये काहीतरी बघत होती आणि हसत होती. या तिघी आलेल सुद्धा अनुला समजलेलं नव्हतं. तिचे मोबाईलमध्येच लक्ष होते. अनुला असं मोबाईलमध्ये बघून असं हसताना बघून अंजली हसतच बोलते, अनु असं मोबाईलमध्ये बघून हसायचं बंद कर. तू जर असंच हसत जर असशील तर धैर्यशील मोबाईलमधून बाहेर येणार नाही आहे. अंजलीचा आवाज ऐकून अनु आता भानावरती येते आणि पटकन बेडवरून नीट उभी राहते आणि घाबरतच बोलते, वहिनी तू इथे काही काम होतं का? हो, एक काम कर, तू रुद्रभाऊजींना कॉल कर आणि ते नक्की कुठे गेले आहेत ते विचार. वहिनी काही प्रॉब्लेम झाला आहे का? नाही अनु, प्रॉब्लेम असा काही नाही, पण तू फक्त विचार तर. ओके अनु बोलते आणि पटकन आता ती रुद्रला कॉल करते. 2-3 रिंग झाल्यानंतर रुद्र कॉल रिसीव्ह करतो. रुद्रभाई तू कुठे आहेस? मला थोडं तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अनु मी ते थोडं थोडं क्लबमध्ये आलो आहे, आपण घरी आल्यानंतर बोलूया का? ओके भाई चालेल, पण तू कोणत्या क्लबमध्ये आता जात आहेस? मूनलाईट क्लबमध्ये जात आहे. ओके भाई बाय भाई बाय. एवढं बोलून अनु कॉल कट करते. इकडे रुद्र बडबड करत बोलतो, माहिती नाही अनुला काय बोलायचं होतं म्हणून तिने मला कॉल केला होता. तेच रुद्रचं बोलणं ऐकून अर्जुनच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली होती. इकडे अनु अंजलीला बोलते, काय झालं वहिनी, काही प्रॉब्लेम आहे का? आता काही सांगायला टाईम नाही, आपण सगळेजण क्लबमध्ये जात आहोत. अनु तूसुद्धा पटकन तयार हो आणि अनु आम्हाला तुझे काही थोडे ड्रेस हवे आहेत.
ओके वहिनी घे ना, अनु बोलते आणि तिचा कपाट ओपन करते. राधा, तनू आणि अंजली तिघीही त्या तिघींसाठी परफेक्ट असणारे ड्रेस निवडतात आणि आपापल्या रूममध्ये चेंज करण्यासाठी जातात, कारण या तिघींकडे सिम्पल ड्रेस होते आणि अनु एकदम स्टँडर्ड प्रकारचे शॉर्ट ड्रेस वापरत होती. चौघीही पटकन तयार होऊन खाली हॉलमध्ये येतात. चौघीही खूप सुंदर दिसत होत्या. अंजलीने एक रेड कलरचा शॉर्ट ड्रेस घातला होता. तो पाठीमागून थोडा जास्तच ओपन होता आणि तो ड्रेस स्लीवलेस होता. अगदी तो गुडघ्याच्या वरतीपर्यंत तिचा तो ड्रेस येत असेल. तिकडे राधाने सुद्धा तशाच प्रकारचा ड्रेस घातलेला होता आणि इकडे अनु आणि तनूने सुद्धा तशाच प्रकारचे काही ड्रेसेस घातलेले होते. चौघींनीही कोणीतरी बघितलं असते तर तरीही कोणीही त्या दोघींच्या प्रेमामध्ये पडले असते, अशा त्या इतक्या सुंदर दिसत होत्या. त्या चौघीही पटकन तयार होतात आणि क्लबला जाऊ लागतात. तेच तिकडे क्लबमध्ये अर्जुन बार काउंटरजवळ उभा होता. त्याच्या हातामध्ये वाईनचा ग्लास होता आणि तो वाईनचा ग्लास हलवतच फक्त दरवाजाच्या दिशेने बघत होता. तेवढं तिथे अमन येतो आणि बोलतो, काय झालं आहे? तू असा बार काउंटरजवळ उभा राहून फक्त ग्लास हलवत का आहेस? पीत का नाही आहेस? मी इथे उभा राहून कोणाची तरी वाट बघत आहे का? काय झालंय? आणखीन कोणी येणार होतं का? हो, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. ते सरप्राईज बघून तुझे सुद्धा डोळे फिरतील. हो का? मला सुद्धा आता बघू दे, असं नक्की काय सरप्राईज आहे? अमनसुद्धा अर्जुनच्या जवळ उभा राहून बोलतो. तेच तिकडे अंजली चौघींसोबत तिथे आलेली होती. चौघीही कारमधून उतरतात आणि क्लबमध्ये जाऊ लागतात. त्या चौघींनाही बघून सगळी मुले त्यांच्याकडेच बघत राहत होती, पण त्या चौघीही सगळ्यांना इग्नोर करत होत्या आणि आतमध्ये येतात. जशा त्या दरवाजांमधून आतमध्ये येतात आणि अर्जुनची नजर अंजलीवर पडते तसा अर्जुन डोळे मोठे करून अंजलीकडे बघत होता. त्याचा तर आता श्वासच अडकल्यासारखा त्याला वाटत होता. काय बोलावे हेच त्याला समजत नव्हतं. अर्जुनची अशी अवस्था बघून अमन अर्जुनकडे बघत बोलतो, काय झालं आहे अर्जुन? तू असा का बघत आहेस? अर्जुन ज्या दिशेला बघत आहे त्याच दिशेला अमनसुद्धा बघतोय आणि अमनसुद्धा आश्चर्याने तिकडे बघू लागतो. इकडे अर्जुनला मोठा धक्का बसलेला होता. अर्जुनला माहिती होतं की अंजली सगळ्यांना घेऊन तिथे येणार, पण अंजली अशा अवस्थेमध्ये येईल असे शॉर्ट ड्रेस घालून याची अपेक्षा अर्जुनने अजिबातच केलेली नव्हती. तेच तिकडे क्लबमधले बाकीचे मुलंसुद्धा त्या चौघींकडे एकटकपणे बघत होते. तसेच क्लबमधल्या मुली मात्र त्या चौघींवरती जलस फील करत होत्या. अर्जुनचा एक मुलगा मागे होता, तो त्याच्या फ्रेंडला बोलतो, अबे ओ देख क्या माल है यार, दिखने में तो बिलकुल मलाई लग रहा है, चल चल कर मजे करते हैं. त्या मुलांचे बोलणे ऐकून अर्जुनला खूप जास्त राग आलेला होता. तो रागाने त्याच्या हाताच्या मुठी घट्ट बंद करतो आणि त्या मुलांच्या दिशेला जाऊ लागतो. तेवढ्यात त्या मुलाच्या समोर दोन बॉडीगार्ड येतात. खरं तर ते बॉडीगार्ड अंजली तिथे घेऊन आलेली होती, कारण अंजलीला माहिती होतं की त्या चौघी तिथे गेल्या तर त्यांना काही मुले त्रास देऊ शकतात. त्यामुळे अंजलीने मुद्दाम असे ते बॉडीगार्ड आणलेले होते. तिथे बॉडीगार्ड बघून अर्जुनचा राग शांत होतो आणि तो अंजलीकडे बघतच स्वतःच्या मनाशी बोलतो, स्मार्ट बायको. अंजली पटकन बार काउंटरजवळ जाऊन उभी राहते. ती अर्जुनच्या अगदी बाजूलाच उभी राहिलेली होती. अंजलीच्या सोबत त्या तिघी आलेल्या होत्या. अंजली चौघींसाठी वाईन ऑर्डर करते. इकडे अर्जुन मात्र हसतच अंजलीकडे वरून खाली बघत होता. अंजलीचं लक्ष अर्जुनकडे जातं तर अर्जुन तिच्याकडे बघत होता. Why are you looking at me like that? कधी कोणत्या मुलीला बघितलं नाही आहे का म्हणून माझ्याकडे अशा पद्धतीने बघत आहात? अंजली अर्जुनचे रागानेच थोडं बघत बोलते. अर्जुनसुद्धा हसतच अंजलीकडे बघतो आणि बोलतो, मुली तर खूपच बघितल्या आहेत पण तुझ्यासारखी नाही. अच्छा, म्हणजे आता तुम्ही मला फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत आहात का? तेवढ्यात वाईन काउंटरजवळ जो मुलगा उभा होता तो अंजलीला तिची ऑर्डर देतो. अंजली एक ग्लास तिच्या हातामध्ये पकडते तर बाकीचे ग्लास बाकीच्या तिघींना देते. अंजलीला असं वाईन घेताना बघून अर्जुन तिच्याकडे बघतो आणि बोलतो, वाईन पिणे हे तुझ्यासाठी अजिबात सेफ नाही, तू वाईन पिऊ नकोस. तुम्ही माझी काळजी करू नका, मी वाईन तर पिणारच आणि मी स्वतःच स्वतःला सांभाळू शकते. तेवढ्यातच तिथे रुद्र येतो. रुद्रने अंजली आणि बाकीच्या तिघींना अजिबात बघितलं नव्हतं. तो अर्जुनकडे बघतो आणि बोलतो, भाई तू इथे का उभा राहिला आहेस, चल ना डान्स करूया. रुद्रचं बोलणं ऐकून अर्जुन हसतच अंजलीकडे बघतो आणि बोलतो, मी डान्ससाठी माझ्यासाठी पार्टनर बघत आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून रुद्र आश्चर्याने बोलतो, पार्टनर? भाई हे तू काय बोलत आहेस? याआधी तू कधी पार्टनरसोबत डान्ससुद्धा केला नाहीस, पण भाई आज तुला काय झालं आहे? तू जास्त ड्रिंक वगैरे केली आहेस की काय? जर वहिनीला माहिती झालं ना की तू दुसऱ्या एखाद्या मुलीसोबत डान्स केलेला आहेस तर वहिनी तुला काही सोडणार नाही, ती डायरेक्ट घराबाहेर काढेल. तेवढ्यात रुद्रचं लक्ष अंजलीकडे जातं. अंजलीला इथे बघून रुद्रला तर धक्काच बसलेला होता. त्याला तर त्याच्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नव्हता. तो एकदा परत त्याचे डोळे चोळतो आणि परत एकदा अंजलीकडे बघू लागतो. वहिनी तुम्ही इथे? रुद्र अंजलीला बोलतो आणि परत मागे बघतो तर तनू, अनु आणि राधा त्याही तिथेच आलेल्या होत्या. तो राधाकडे बघतो आणि बोलतो, राधा तू इथे कशी काय? आणि तुला सुद्धा यायचे होते तर मला सांगायचं ना, मी सुद्धा इथे तुला घेऊन आलो असतो. चल आता आली आहेस तर आपण डान्स करूया. I am really sorry, पण मी असं अनोळखी माणसांसोबत डान्स करत नाही. राधा आता स्पष्टपणेच बोलते. राधा हे तू काय बोलत आहेस? आपली एंगेजमेंट झाली आहे आणि आता आपलं लग्न होणार आहे. कधीपासून मी तुझ्यासाठी अनोळखी झालो? अशी का बोलत आहेस तू? काय झालं आहे तुला? हा मला माहिती आहे, पण आज मी इथे माझ्या फ्रेंडसोबत आलेली आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला नाही ओळखत आणि तुम्हीसुद्धा मला नाही ओळखत. राधा बोलते आणि तनू आणि अनुला घेऊन डान्स फ्लोअरवरती जाते. त्या तिघींना तिथे गेलेलं बघून इकडे रुद्र आणि अमनसुद्धा डान्स फ्लोअरवरती जातात. तेच अंजलीला इथे आलेलं बघून शनायाला खूपच जास्त राग आलेला होता. ती खूप चिडचिड करत होती आणि ती रागात तिथून आता निघून जाते. तेच इकडे अंजली आणि अर्जुन दोघेही तसेच उभे होते. तर अर्जुन त्याचा हात अंजलीच्या समोर पकडतो आणि बोलतो, आपण डान्स करू शकतो का? तर अंजली थोडं आश्चर्याने अर्जुनकडे बघते आणि बोलते, पण तुम्ही तर मॅरिड आहात ना, तुमच्या बायकोला समजलं तर तुमची बायको तुम्हाला घराबाहेर काढेल. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुनचा चेहऱ्यावरती स्माईल आलेली होती. तो आता हसतच बोलतो, असं काही नाही होणार. इनफॅक्ट जर तू माझ्यासोबत डान्स केलास तर तिलासुद्धा खूप छान वाटेल. ओके, अंजली हसत बोलते आणि तिचा हात अर्जुनच्या हातामध्ये देते. अर्जुन अंजलीला डान्स फ्लोअरवरती घेऊन जातो. दोघेही डान्स करत होते. अर्जुनने एक हात अंजलीच्या कमरेभोवती ठेवलेला होता आणि एक हात तिच्या खांद्यावरती टाकलेला होता आणि त्याने अंजलीला स्वतःच्या अगदी जवळ ओढून घेतलेलं होतं. अंजलीला वाईन पिल्यामुळे हळूहळू आता नशा चढत होती. तेच तिकडे अनुला थोडं विचित्र वाटत होतं, त्यामुळे ती वॉशरूमच्या दिशेने जाऊ लागते. अनुला वॉशरूमच्या दिशेला गेलेलं बघून इकडे काही मुलं अनुचा पाठलाग करत होते. अनुला कोणीतरी पाठलाग करत आहे असं जाणवतं, त्यामुळे ती पटकन पाठीमागे वळून बघते. तर पाठीमागे 2-3 मुलं जेंट्स वॉशरूमकडे जात होती. ती काहीतरी विचार करून परत वॉशरूममध्ये जाते आणि काही वेळाने आता वॉशरूममधून बाहेर येते आणि ती बघते तर वॉशरूमच्या बाहेर तीच मुले उभे होती. ती मुलं अनुला त्रास देण्याचा प्रयत्न करत होती. अनु कसं तरी तिथल्या त्या मुलांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करते आणि तिथून पळून जाऊ लागते. ती मुलंसुद्धा खूप नशेमध्ये होती. अनु खूपच घाबरलेली होती. तेवढ्यात कोणीतरी व्यक्ती तिचा हात जोरात पकडते आणि रूममध्ये खेचून घेऊन जातं. इकडे अंजलीला हळूहळू जास्तच नशा चढत होती. त्याचबरोबर तनू आणि राधाला सुद्धा हळूहळू नशा चढत होती. त्यामुळे अर्जुनने रुद्रला सांगून 4 रूम बुक करायला सांगितल्या होत्या. एक अनुसाठी तर 3 रूम 3 कपलसाठी. सगळेजण आपापल्या पार्टनरला घेऊन त्या रूममध्ये निघून जातात. खरं तर अंजलीने मुद्दामच वाईन केलेली होती, कारण तिला माहिती होतं जर तिला नशा चढली तर अर्जुन तिला नक्कीच सांभाळेल. अर्जुन अंजलीला उचलतो आणि रूममध्ये घेऊन जातो. तो अंजलीला बेडवरती नीट झोपवतो आणि तिच्यापासून बाजूला होऊ लागतो. थोड्यात अंजली अर्जुनच्या गळ्यामध्ये हात घालते आणि त्याला स्वतःजवळ खेचून घेते. त्यामुळे आता अर्जुन अंजलीच्या अंगावरती आलेला होता. अंजली, काय करत आहेस तू? सोड बरं मला आणि तू थोडा वेळ झोप. नाही, असं कसं मी तुम्हाला सोडू? मला तर तुमच्यासोबत खूप काही करायचं आहे. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीच्या डोळ्यामध्ये बघतो आणि बोलतो, मग नक्की काय करायचं आहे तुला माझ्यासोबत? अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली अर्जुनला जास्त जवळ खेचून घेते. त्यामुळे अर्जुन अंजलीच्या जास्तच जवळ आलेला होता. आता दोघांचेही नाक एकमेकांच्या नाकाला टच होत होते. मला तुम्हाला पनिशमेंट द्यायची आहे, कारण तुम्ही त्या शनायाला इथे क्लबमध्ये घेऊन आलेला आहात. ती तुमच्याशी बोललेली, ती तुमच्याजवळ आलेली सुद्धा मला अजिबात आवडत नाही. अच्छा, म्हणजे माझी बायको आता जेलस फील करत आहे. पण बायको, त्यामध्ये जर माझी काही चूक नाही ना, कारण तूच मला तुझ्यापासून लांब करत होतीस. मी कधी तुम्हाला माझ्यापासून दूर केले? बायको, तुला माहिती नाही का, तूच म्हणत होतीस ना तुला भेटायचं नाही वगैरे. मी तसं तुम्हाला बोलले होते, पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही दुसऱ्याच कोणत्या मुलीसोबत बाहेर फिरायला जायचं.
तुम्हाला माहिती आहे ना, मला ही गोष्ट अजिबातच आवडत नाही. ही तुमची शेवटची चूक होती. जर इथून पुढे तुम्ही जर अशी चूक काही केलीत ना तर मी तुम्हाला अजिबातच सोडणार नाही. अंजली पुढे काही बोलणार तेवढ्यातच अर्जुन पटकन अंजलीच्या ओठांवरती ओठ टेकवतो आणि तिला रुडली किस करू लागतो. तो खरं तर अंजलीच्या ओठांवरती राग काढत होता, कारण अंजलीने त्याला भेटायचे नाही असे सांगितले होते, म्हणूनच तो अशा प्रकारे तिला रुडली किस करत होता. अंजलीसुद्धा अर्जुनला साथ देत होती, तीसुद्धा अर्जुनला किस करत होती. किस करतच अर्जुन आता मग अंजलीच्या मध्ये ओठांना चावतसुद्धा होता. अर्जुन अंजलीला किस करत हळूहळू आता तिच्या मानेजवळ आलेला होता. तो तिच्या मानेजवळ किस करत होता. आज अर्जुनला अजिबात थांबायचं नव्हतं, कारण किती दिवस झाले ते दोघं एकमेकांच्या जवळ आलेलेच नव्हते. या अगोदर अंजलीची तब्येतसुद्धा खराब होती, त्यामुळे दोघं अजिबात एकमेकांच्या जवळ येत नव्हते. हळूहळू दोघांचे अंगावरचे कपडे बाजूला झालेले होते, दोघेही निर्वस्त्र झालेले होते आणि आता दोघंही त्यांच्या प्रेमाच्या दुनियेत हरवलेले होते. तेच तिकडे अनुला कोणीतरी रूममध्ये खेचून घेऊन गेलेलं होतं. अनुसुद्धा नशेमध्ये होती, त्यामुळे तिला पुढे कोण आहे हे स्पष्ट दिसतही नव्हते. त्या व्यक्तीने आता अनुला मिठी मारलेली होती. अनु त्या व्यक्तीपासून थोडंसं बाजूला होते. ती समोर बघते तर धैर्यशील उभा होता. धैर्यशील, तू इथे कसा काय? तर आता तू तर लंडनला गेला होतास ना? अनुचं बोलणं ऐकून धैर्य बोलतो, अनु तू वाईन पिली आहेस का गं? हां हो, ते मगाशी वहिनीने ऑर्डर केली होती, पण आता माहीत नाही वहिनी कुठे आहे. ओके, तू आता थोडा आराम कर, मी बघतो वहिनी कुठे आहे ते. धैर्यशील अनुला उचलतो आणि बेडवरती नीट झोपवतो आणि तिच्यापासून थोडा बाजूला होतो आणि एका व्यक्तीला फोन करून बोलवतो. त्या मुलांना चांगलीच अद्दल घडवली पाहिजे, कारण त्यांनी माझ्या अनुच्या जवळ जायचा प्रयत्न केला आहे, तिला त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, त्यांना असं सहज सोडायचं नाही. धैर्यशील रागात बोलतो आणि कॉल कट करतो. तर तिकडे अनु बेडवरून उठते आणि बोलते, नाही मला नाही इथे राहायचं, मला इथून जायचं आहे. अनु तू आता नशेमध्ये आहेस, या अवस्थेत तू कुठेही बाहेर जाऊ शकत नाहीयेस, तू झोप बरं. धैर्यशील पटकन अनुजवळ येऊन बोलतो, नाही नाही, मला इथे अनोळखी माणसासोबत नाही राहायचं, मला घरी जायचं आहे. अनु तू मला ओळखत नाहीयेस का? मी धैर्यशील आहे, तुझा धैर्यशील. अनु तिचे डोळे एकदा चोळते आणि परत धैर्यशीलकडे बघून बोलते, तू खरंच माझा धैर्यशील आहेस का? नाही नाही, माझा आता धैर्यशील तर लंडनला गेलेला आहे, तू तर डुप्लिकेट धैर्यशील आहेस, तू माझा धैर्यशील नाहीस. मला वाटतं तिने जरा जास्तच वाईन पिलेली होती, त्यामुळे हिला जास्तच नशा चढली होती, म्हणून उगीचच काहीतरी बडबडत करत आहे. आता हिची नशा उतरवलीच पाहिजे. धैर्यशील स्वतःच्याच मनाशी विचार करतो आणि पटकन उचलून अनुला उचलतो आणि बाथरूममध्ये घेऊन जातो. तो तिला बाथटबमध्ये सोडतो. अचानक तिच्या अंगावरती पाणी पडल्यामुळे अनु ओरडू लागते, आ पाणी वाचवा वाचवा, पूर आला. तर पूर वगैरे काही नाही आला, तू बाथटबमध्ये आहेस. आणि तसंही अनु इकडे तिकडे बघते तर ती खरंच बाथटबमध्ये होती. तर तू मला इथे आणलेलं आहेस, जरा तू वेड्यासारखी करत होतीस ना, त्यामुळे मी तुला इथे आणलेलं आहे. आता थोडंसं शांत बसून अनु रागाने तिच्या तोंडावरती बोट ठेवते आणि शांत बसते. तिचं हे वागणं बघून धैर्यशील आला आता हसू येत होतं. तेच तिकडे रुद्र राधाला सांभाळत होता, कारण ड्रिंक केल्यामुळे राधालाही आता उलट्या येत होत्या आणि उलट्या करून करून तिचं तोंडात लाल झालेलं होतं. रुद्र रागाने राधाकडे बघतो आणि बोलतो, जर आपल्याला ड्रिंक केलेलं चालत नाही, असं त्रास होतो, तर मग एवढं ड्रिंक करायचं तरी कशाला? आणि ड्रिंक करायचं ते करायचं, मग जेवढं आपल्याला सहन होईल तेवढंच करायचं ना. तर रुद्रचं बोलणं ऐकून राधा रडतच बोलते, मी तर फक्त एकच ग्लास पिलेले होते ना, आणि मला काय माहिती यामुळे मला इतका त्रास होईल. याआधी मी कधीच ड्रिंक ट्रायसुद्धा केली नव्हती, मग मला कसं याबद्दल माहिती असणार आहे. बरं असू दे, आता झालेलं झालेलं झालं, चला आता थोडासा आराम कर बरं. रुद्र बोलतच राधाला उचलतो आणि बेडवरती घेऊन जातो आणि तो तिला नीट झोपवतो. तो सुद्धा तिच्या बाजूला तिला मिठी मारून झोपतो. तेच इकडे अमन तनूला रूममध्ये घेऊन जात होता, पण तनू मात्र अमनच्या गळ्यामध्ये हात टाकून प्रेमाने अमनकडे बघत होती. तनूचं लक्ष फक्त अमनच्या ओठांकडे होतं. कधी एकदा ती अमनला किस करते असं तिला झालेलं होतं. अमन तनूला रूममध्ये घेऊन जातो आणि बेडवरती नीट झोपवतो. तेवढ्यात पटकन तनू अमनचा हात पकडते आणि स्वतःच्या अंगावरती खेचून घेते आणि अजिबात वेळ न घालवता आपल्या ओठांवरती ओठ टेकवते. तनूच्या या वागण्यामुळे अमनला तर काही क्षणासाठी काहीच समजत नव्हतं. तनूचं असं काही पटकन करेल आणि याची अजिबातच त्याला कल्पना नव्हती. हळूहळू अमनसुद्धा तनूला साथ देऊ लागतो. दोघंही एकमेकांना किस करू लागतात. हळूहळू दोघांनाही त्रास होत होता, त्यामुळे अमन तनूच्या ओठांपासून बाजूला होतो आणि तिच्या गळ्याजवळ किस करू लागतो. गळ्याजवळ किस करता करता अमनचा हात तनूच्या ड्रेसजवळ जात होता. तो तनूचा ड्रेस बाजूला काढून फेकतो. हळूहळू दोघांच्याही अंगावरचे कपडे बाजूला झालेले होते आणि ते सुद्धा त्यांच्या प्रेमाच्या दुनियामध्ये हरवलेले होते. तर इकडे धैर्यशील एक बाथरोब होता आणि धनु अनुला देत बोलतो, हे घे आता पटकन हे ओले झालेले कपडे चेंज कर आणि बाथरोब घाल. जर अशीच ओल्या कपड्यांवर बसशील तर तू आजारी पडशील. अनु काहीच न बोलता धैर्यशीलच्या हातातून तो बाथरोब घेते आणि धैर्यशीलसुद्धा बाहेर निघून जातो. काही वेळाने अनु कपडे चेंज करते आणि तो बाथरोब घालून रूमच्या बाहेर येते. आता मात्र अनुला अशा अवस्थेमध्ये बघून धैर्यशीलचा श्वास अडकल्यासारखं त्याला वाटत होतं. तो एकटक अनुकडे बघत होता. गरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे तिची स्किन थोडी थोडी गुलाबी झाली होती. तिचे ते ओले केस तिच्या मानेला थोडेसे चिटकलेले होते, तर थोडेसे तिच्या चेहऱ्यावरती आलेले होते. आता अनुची नशा थोडीशी उतरलेली होती. ती धैर्यशीलच्या समोर येते आणि बोलते, धैर्यशील, तू इथे मुंबईला यायला किती उशीर लावलास? तुला माहिती आहे का मी तुला किती मिस करत होते आणि तू मला लंडनमधून इकडे परत येणार आहेस हे सांगितलंसुद्धा नाहीस. अगं मी तर तुला इथे येऊन सरप्राईज देणार होतो, पण तूच मला इथे येऊन सरप्राईज दिलंस. धैर्यशीलचं बोलणं ऐकून अनु काहीच बोलत नाही, ती फक्त एकटक धैर्यशीलकडे बघत होती. काय झालं, अशी का माझ्याकडे बघत आहेस? अनु धैर्यशीलच्या डोळ्यांमध्ये बघते आणि बोलते, Can I kiss you? अनुचा हा प्रश्न ऐकून धैर्यशील आश्चर्याने अनुकडे बघू लागतो, कारण अनु असा काही प्रश्न विचारेल याची धैर्यशीलने अजिबातच कल्पना केलेली नव्हती. या अगोदर कधीही धैर्यशीलने अनुला किस केले नव्हते किंवा अनुने सुद्धा धैर्यशीलला कधी किस केले नव्हते किंवा या विषयावरती सुद्धा त्या दोघांचे कधीही बोलणे झाले नव्हते. खरं तर धैर्यशीलला अनुच्या परवानगीशिवाय अजिबातच पुढे जायचे नव्हते आणि आता अनु नशेमध्ये होती. ती नशेमध्ये असं काहीतरी बोलत आहे हे धैर्यशीलला चांगलंच माहिती होतं. तिच्या मनामध्ये नक्की काय आहे, नक्की तिला खरंच हे करायचं आहे का याबद्दल सुद्धा याआधी त्या दोघांमध्ये काही बोलणं झालं नव्हतं. तो काही बोलणार तेच तेवढ्यात अनु पटकन धैर्यशीलला स्वतःच्या जवळ ओढते आणि ओठांवरती ओठ टेकवते. धैर्यशील सुरुवातीला एकदम शांत होता, तो अजिबातच अनुला किसही करत नव्हता, कारण त्याला हे सगळं काही ती नशेमध्ये असताना करणं चुकीचं वाटत होतं. पण हळूहळू तो सुद्धा अनुला साथ देऊ लागला. आता त्याचा सुद्धा कंट्रोल सुटत चाललेला होता. तो अनुला तसेच उचलतो आणि बेडवरती येऊन तिला नीट बेडवरती झोपवतो. पण परत अनु धैर्यशील स्वतःजवळ ओढून घेते आणि परत त्याच्या ओठांवरती ओठ टेकवते. आता मात्र धैर्यशीलचा जास्तच कंट्रोल सुटत चाललेला होता. तो सुद्धा अनुला किस करत होता. किस करत करतच त्याचे हात अनुच्या सर्वांगांवरती फिरत होते. कसा तरी तो स्वतःला कंट्रोल करतो आणि अनुपासून आता बाजूला होतो आणि तिला मिठीमध्ये घेऊन झोपतो. आज सगळ्या पार्टनरसाठी ही रात्र खूपच चांगली होती, कारण सगळीजणं आपापल्या पार्टनरसोबत आजची रात्र एन्जॉय करत होते. हा भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.